कोण बसली ती?
ही दोघा जण मध्ये हाव करताय.
काय बसली?
मग त्यांना खरं मग त्यांना सांगला, अरे बाबांनो निघा, नाही तर सगळी पब्लिक बसमध्ये बसायला आली तयार नाही बोले तेव्हा काय काहीन काय काहीन.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. काल आम्ही हळदीला आलेलो, पण आम्ही दुपारी आलो, संध्याकाळी आम्हाला यायला जमलं नाही, आम्हाला चिरनेरला जास्त लेट झालं.
चिरल्याला.
चिरल्याला. सो यो योटांना ना
काय माहिती.
थांब, योज असं थांब, रस्ता आहे ना इथे.
हनुमान मंदिर कुठं दिसलं?
दिसतं का?
कोण दिसते का हनुमान मंदिर?
म- हा.
झाडा दिसन फक्त.
ये बाय.
थांब.
नको थांब, तो यो येते, दत्ता भाऊ येते. सो हां, मग आम्ही आता आलो लग्नाला, कांब्याला. आज लग्न आहे, मग आज आम्ही लग्न लागेपर्यंत वर वरात निघेपर्यंत इथेच असू. कोणचं लग्न आहे? नाही, तो नित्यानंद भाऊचा माहिती आहे, पण आता काय ते तुझ्या मम- मम्मीच्या मामाच्या मुलाचा, मामाचा मुलगा होते ना?
नित्यानंदचा. मामाचा मुलगा होते. आत्या आत्याही नाही का?
मम्मीच्या मामाच्या मुलाचा.
अरे टाइम कोण प तिचे नाताचा.
हां हां अच्छा. स्वामी आलं.
बाबा चालले वाटतं, लोक बघ आलं लग्न.
हो ना, मग तुला सांगता आलंय का?
माझ्यामुळे लेट झाला असेल.
नाही, आमची मुलं आहे.
नशीब बाबा. <laughs> चलो आता जाऊया आपण लग्नात.
आम्हाला तिथं सोड, चल, तो येईल तेव्हा येईल, आम्ही पोचू तरी.
सो
इकडून, हा इकडूनच बाई, इथून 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 हा.
यो मंदिर ना नाही तिथं मंदिर इकडच्या गल्लीन मंदिर मग योच ना.
सो तिकडून रस्त्याचं काम चालू आहे आणि या साईडने रस्ता माहिती नव्हता.
<laughs> गारे आली गावसाला.
घारे यायला जात नेवाला.
रस्ता विसरू आम्ही.
सो चलो आता जात जाऊया आपण लग्नात आणि तिकडे अं, नवरा निघाल्यावर मम्मी नाचणार आहे.
मग
नाचील? मना खेचू नका नाचायला म्हणजे बोला.
पण गजर मना गजरे नाही भेटले त्याचं काय?
सांगायचं ना बाजारांच्या तलो.
किती बोलायची होती.
हा हा <laughs> गजरे भेटत नाही आणि मामीनी गजरे दिलं. मम्मी खुश का?
हा, रस्त्याला भेटलं नाही ना, बघत बघत आलं तर.
<laughs>
मामीन ठेवलं तर माझ्यासाठी.
हा <laughs> हाय करा सगळ्यांनी, हाय. तर हो, तर गाईज आता आम्ही आलेलो तयारी करायला आणि आमची तयारी झाली. मामी बाय बाय. चला तुम्ही मागे येता ना, आम्ही जातो पुढे. तुम्ही येता आमच्यासोबत? मला नाही देत तुम्ही,
चंगू मंगू.
मला नाही देत खाऊ.
आपण यांच्या जोडीला जायचं.
सो चलो आता आम्ही जातो तिकडे. नवरा निघाला, मामी आणि मामा पोराडारा घेऊन मागे येतील नंतर. <laughs> सो चलो आता जातो तिकडे, नवरा निघाला. आणि मम्मी इकडे इकडे मेकअप दाखव.
चल मेक
सेम माझी मम्मी दिसते.
ना इकडं बघ.
हम्म, चलो. सो इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटलेत. हॅलो, काय नाव तुझा? नाव सांग रे, काय नाव? हा अच्छा. <laughs> हो, हे पण आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो. सो तिकडे आता लग्न लागलं आणि आम्ही आलेलो ताईंच्या घरी आलेलो. सो आणि सगळे आपल्या युट्यूब फॅमिलीचेच मेंबर आहेत. हॅलो हॅलो आणि इकडे हॅलो हॅलो. कसे आहेत सगळे? एकदम मस्त. चालेल. सो चलो आता परत जातो लग्नात. यो कुठं तानाजी भाऊ कुठं गेलं? भाऊ हॅलो, कसे आहात सगळे? ए बाबा, आता कधीपासून बाहेर मम्मीची वाट बघतो तू. मम्मीचा आतमध्ये फोटोशूट चालू होता. इकडे पण अन- गुंडू कुठे गेला? गुंडू गुंडूला धावत. हॅलो हॅलो. तर इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हा हॅलो. सो आणि इथे पण आहेत. हॅलो.
किती जणांचं येतील?
इकडे मामा.
थांब जरा. येतील केवढ्या जणांचं?
येतील येतील, टेन्शन
सो आता नवरा नवरी गेलेत कधीपासून तयारी करायला आणि इकडे सगळी वैतागली, सगळ्या मावशीचा वैतागल्या. कंटाळा आला ग? <laughs> ऐ, कंटाळा आला ग? कंटाळा आला?
कंटाळा नाही आला, आता सगळी मावशीच्या बसल्या. माझ्या मावशीचा, तुझ्या नाही, तुझ्या पण आणि त्या त्या
तो इकडे तुझ्या मावशीचा. हा, तो इकडे यांचा फोटोशूट चालू झाला तोपर्यंत.
एक त्या बसले, एक त्या बसले, दोघी जणी. बरं, माझ्या मावशीची, तुझ्या मावशीची.
सो फायनली सगळी वैतागल्यानंतर फायनली नवरा नवरीची एंट्री झालेली आहे. हे बघा, कंटाळा आला ग? <laughs> पोरांनो, कंटाळा आला ग? दादाला सांगा पटापट निघ बरं आता.
करोली धावते, स्टेजवर धावते, इकडे धावते, तिकडे धावते, ती पण वैतागली.
<laughs> करोली काम करून करून वैतागली. <laughs> सो चलो फायनली. हॅलो, <laughs> कंटाळा आला का? नवऱ्याला सांगा जोरान, कंटाळा आला बरं. <laughs> हॅलो. सो चलो फायनली नवरा नवरीची एंट्री झालेली आहे आणि थोड थोड्या वेळात आम्ही पण निघू.
कोण बसली ती?
ही दोघा जण के साथ मध्ये हा हाव करताय मग त्यांना खरं.
काय बसलेली?
मग त्यांना सांगला, अरे बाबांनो निघा नाही तर सगळी पब्लिक बसमध्ये बसायला आली तयार नाही, पोपवले तेव्हा काय काहीन काय काहीन.
सो हे मम्मीचे मामा आहेत.
माझे मोठे मामा.
हा, आणि मामा ते सांगतात की नवरा नवरी तिथे आरामात बसलेत.
ना मी मामाला त्याचीच साठी शोधित होतो की नवऱ्याला हाताला धरणं घेऊन यायचा,
<laughs>
तोपर्यंत मामाचं लई करणं.
चलो आता सगळ्यांची गर्दी झालेली आहे फोटो काढायला. तुझी मेकअप गेली नाही. <laughs> चला आपण सगळे एकत्र फोटो काढू.
त्यांना बोलव ना लक्ष्मी, हे लक्ष्मी.
तर काही आता फायनली नवऱ्याला सोडलं, वरात वगैरे निघाली आणि आम्ही आलो घरी. तुम्हाला मगाशी मी गाडी दाखवली नाही.
हा सदा.
सो गाडी बघा, मस्तपैकी सजवलेली गाडी. मी समोरून दाखवतो, हे बघा. क अरे हा. सो चलो, फायनली आलो घरी. कंटाळा आला मला, म्हणजे लेट झालं. टडाय, सेठ घर पे आ गए हैं.